पंढरपूर शहरातून मोटारसायकली चोरी करणाऱ्या आरोपींविरुद्ध पोलिसांनी मोठी कारवाई केली असून आरोपींकडून पाच लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीच्या एकूण नऊ मोटारसायकली जप्त केल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील पंढरपूर शहरामधील मोटारसायकलींच्या चोरीचे गुन्हे वाढले होते. हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांची विशेष पथके नेमून पंढरपूर शहर व परिसरातील ज्या ठिकाणी मोटारसायकल चोरी जाण्याचे प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणच्या घटनास्थळांचे पोलिसांनी निरीक्षण केलं आणि यावर बारकाईनं लक्ष ठेवून गोपनीय बातमीदारामार्फत मोटारसायकली चोरीबाबतची माहिती काढण्याचं काम सुरू केलं आणि यानंतर गोपनीय बातमीदारांकडून समजलेल्या माहितीनुसार पंढरपूर शहरामध्ये बाहेर गावावरून काही आरोपी चोरी करण्याकरता पंढरपुरात येत आहेत अशी माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांनी सापळा रचून यातील आरोपी गणेश बाळासो जाधव राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, विकास महादेव पवार राहणार वाविरुई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, सध्या वाडी नंबर दोन, माळशिरस, जिल्हा सोलापूर, सूरज लाला पवार राहणार वालचंदनगर रोड, कळंब, तालुका इंदापूर, अतुल बाळू तुपे राहणार इंदिरानगर, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, ओंकार आनंद वाघमोडे राहणार एकसष्ट फाटा माळशिरस, जिल्हा सोलापूर या सर्वांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी एकूण आठ मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली असून या आरोपींकडून पाच लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीच्या एकूण नऊ मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोलीस हवालदार पाटील, शिरमा परमा गोडसे, प्रसाद आवटी, सचिन हेंबाडे, Vitthal Vibhute, police constable Kapil Mane, Nilesh Kamble, police शिपाई शहाजी मंडले, समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल बजरंग बिचुकले, दीपक नवले, धनाजी मुटकुळे तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी केले असून पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.